चला तर भावांनो, आपला व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आज पोळा सण निमित्त आपण आज वाळबैल घरीच करणार आहे माझ्या वहिनी. तरी बघू शकता तुम्ही, बघून घ्या कसं आज आम्हाला बाजारात भेटले नव्हते बैल, तर त्याचं वाळबैलाची पूजा करत असतात, त्याच्यानिमित्त आम्ही घरीच करून राहिलो. बघू शकता तुम्ही. एक हातात एक कला असते. बघू शकता तुम्ही कसे करतात. आपली काळी माती असते, त्या काळी मातीच्या माती आपण करून जात आहे. बघू शकता तुम्ही, एकदम बढिया बैल तयार होणार. भावांनो, हा आपला दुसरा आपला भावांनो आपला हा एपिसोड, आपला हा ब्लॉग आहे दुसरा. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करत राहा. मित्रांनो, नवीन असला तरी चॅनलला सबस्क्राईब करा. बघून घ्या मित्रांनो, कसे आहेत बैल आपले. एक बैल झालेला आहे आपला तयार, दुसराही झाला आता. बघू शकता तुम्ही. बघून घ्या, एकदम बैल असा बनवला की भक्ती तो. आता मित्रांनो, हे हातात एक कलाच असते आपल्या, बघू शकता तुम्ही. मित्रांनो, आपला हा ब्लॉग कसा वाटला तरी मित्रांनो आपल्या आपल्या कमेंटमध्ये कमेंट करा, कसा वाटला हा ब्लॉग. तरी मित्रांनो, आपल्या चॅनलचं नाव आहे आई व्लॉग. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, दुसरा बैल चालू आहे आता करणं. एकदम बढिया बैल करून तयार. बघू शकता तुम्ही, एकदम बढिया आहे.
आई पा नाही बरोबर.
मित्रांनो, झाला आपला दुसरा बैल बी तयार, बघू शकता तुम्ही. आता माझ्या वहिनीला आपल्या भुलाबाईच्या बावल्या बी करता येतात, त्याच्यावरही आपण एक पुढे आता व्हिडिओ बनवणार. आपल्या गणपती झाल्यानंतर भुलाबाई बसतात, तो पण आपण ब्लॉग टाकणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी ते पूर्ण एक करून होतो
बघून घ्या मित्रांनो कसे दिसतात बैल, एकदम बढिया. आपण त्याच्या ते डोळे तयार केले ना, त्याला ज्वारीचे हे लावले, ज्वारी लावले. आता आपला तिसरा बैल तयार होऊन राहिला, बघू शकता तुम्ही. आपला तिसरा पण बैल तयार झालेला आहे. तर मित्रांनो, आपल्या कमेंटमध्ये सांगा की तुम्ही तुमच्या इकडे घरी करतात की तुम्ही बाजारातून आणता. कसं आज आम्हाला बाजारात भेटले नाही बैल, तरी आम्ही वाड बैल घरीच तयार केले. आमच्या इकडे पाऊस पण भरपूर चालू आहे. आता 3 बैल झाले आपले कंप्लीट. आपल्याला टोटल आपल्याला 5 बैल पाहिजेत. एक गव्हाण करावं लागते चाऱ्याची आणि एक आपल्याला बावलं करावं लागते त्याच्यावर काडी घेऊन. आमच्या इकडे याला वाळ बैल म्हणतात. हे आपल्या घरामध्ये ठेवतात, पूजा करतात याची. मित्रांनो, असा आहे मग आपला हा ब्लॉग. तर मित्रांनो, आपल्या चॅनल नवीन असला तर चॅनल सबस्क्राईब लाईक करा. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ शेअर करा. हा माझ्या भावाचा मुलगा आला आहे ना.
बघून घ्या मित्रांनो, झाला तयार आपला चौथा बैल बी. ते डोळे लावून राहिले. आपले गव्हाणी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. ठेवा त्याच्यावर.
मला ताट नाही ना.
त्याच्या पुढे ठेव, त्याच्या पुढे ठेव, ठेव.
आता बावलं तयार करणार आहे. बघू शकता तुम्ही कसे दिसतात पाचही बैल एका ह्याच्यात.
अयो
गव्हाण काय ना झाली लाल.
मित्रांनो
आई
थांबा थांबा.
दिसलं मित्रांनो, बावलं तयार झालं आपलं.
अयो आई घेणं आई
ह्याचा पाचवा बैल, त्याच्यावर बावलं.
थांब रे पोरिया.
थांबलं पोळ्या
मित्रांनो, तर आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या असेच व्हिडिओ येत राहतील. बघू शकता मित्रांनो, झाले आपले पाचही बैल तयार.
बैल पण.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.
फुलांनी चांगले दिसतात ते गोपाल. एक कोणता एक त्याचा
नक्की शेअर करा. आता पूजापाती चालू झाली आमच्या ब्लॉगची.
आणि दोन्ही गुण लावून ठेव.
चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज.